दूध, चीक, साखर, कॉर्नफ्लोअर कशाचाही वापर न करता फक्त तीन पदार्थ घरातले वापरून आपण नाचणीपासून असा सुंदर आणि पौष्टिक पदार्थ कसा बनवायचा ते बघणार आहोत. नाचणीची भाकरी तर आपण नेहमीच खातो, पण या उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा आणि तितकाच कॅल्शियम लोहयुक्त असा नाचणीचा पदार्थ तुम्ही खायलाच हवा. आज मी तुम्हाला अशाच पद्धतीने नाचणी सत्व वड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. साधी सोपी रेसिपी आहे आणि अचूक प्रमाणात हे कसं बनवायचं याची पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया तोंडात टाकताच विरघळणाऱ्या नाचणी सत्व वड्या कशा बनवायच्या. सर्वात आधी एका भांड्यामध्ये नाचणीचं धान्य घालून तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालून आपल्याला रात्रभर भिजत घालायचं आहे. दुसऱ्या दिवशी भिजवलेल्या नाचणीमधलं संपूर्ण पाणी काढून टाकायचं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही नाचणी घालायची. त्यामध्ये ओलं खोबरं घालायचं, सोबतच पाणी घालून चांगलं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि एखाद्या कापडाने आपल्याला ह्याचं दूध काढून घ्यायचं आहे. ही प्रक्रिया आपल्याला चार वेळा करायची आहे. तयार झालेलं दूध एका पॅनमध्ये घालायचं, त्यामध्ये गूळ घालायचं आणि किंचित मीठ घालून घट्टसर होईपर्यंत परतून घ्यायचं. एका कडल्यामध्ये तूप गरम करून त्यामध्ये काही काजूचे तुकडे छान खमंग परतून घ्यायचे आणि हे काजूचे तुकडे या नाचणी सत्वामध्ये घालायचे आहेत आणि एक ते दोन मिनटं आणखीन घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. चवीप्रमाणे वेलची पूड घालायची आणि व्यवस्थित एकजीव करून गॅस लगेचच बंद करायचा. तूप किंवा तेल लावलेल्या प्लेटमध्ये हे गरम मिश्रण ओतून ठेवायचं आणि पूर्णपणे थंड करून सेट करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर ह्याच्या हव्या त्या आकारामध्ये वड्या कापून घ्यायच्या. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी सविस्तर पाहण्यासाठी आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. धन्यवाद.